समाज मनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील भुरकवडी येथील कैलासवासी श्रीरंग रामचंद्र कदम तात्या यांची नात तर रिलायन्स कंपनीचे निवृत्त अधिकारी माजी सैनिक सयाजीराव कदम यांची सुकन्या आणि सोसायटीचे माजी चेअरमन पत्रकार शरदराव कदम यांची पुतणी ची सौका अंकिता हिचा विवाह वाळवा तालुक्यातील इस्लामपूर येथील कैलासवासी शिवाजीराव दादासू शिंदे यांचे नातू तर डॉक्टर श्री नितीन शिवाजीराव शिंदे यांचे सुपुत्र चिरंजीव निखिल यांच्याशी रजिस्टर नोंदणी पद्धतीनं पार पडला. हौसेला मोल नसतं असं म्हणत कदम कुटुंबियांच्या वतीनं आणि घरातील लहानग्यांच्या आग्रहास्तव विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये गावदेव मोठ्या झोकात संपन्न झाला. यावेळी सातारा जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष आणि जिल्हा बँकेचे संचालक प्रदीप विधाते, माजी पंचायत समिती सदस्य डॉक्टर विवेक देशमुख, येरळा परिवार अध्यक्ष धनंजय क्षीरसागर, भाजपा वडूज शहराध्यक्ष प्रदीप शेटे, सेवागिरी शिक्षण पतसंस्थेचे चेअरमन संजय जाधव, जिल्हा नियोजन समिती सदस्य अमीन आगा, वडूज बाजार समितीचे संचालक सुनील फडतरे, दर्जाई सरपंच संतोष बोटे पाटील, कुरोलीचे माजी सरपंच राजेंद्र देशमुख, वाकेश्वर ग्रामपंचायत सदस्य सूरज भांडवलकर, किरण जाधव, ज्ञानेश्वर मदने, येरळा ग्राफिक्सचे नितीन जगदाळे, ज्येष्ठ कार्यकर्ते शिवाजीराव कदम, सरपंच छगनराव कदम, उपसरपंच मधुकर कदम, माजी सरपंच प्रवीण कदम, शिवाजीराव पाटोळे, सोसायटी चेअरमन दिलीप कदम, माजी चेअरमन हनुमंत कदम, विजयदत्त कदम, शिवाजी अप्पा कदम, दिलीप गाडे, सचिव अस्लम पठाण, ग्रामसेवक दादासाहेब गावडे, युवा नेते मनोज देशमुख, मनोजदादा कदम, गणेश शेडगे, माजी सैनिक कैलासराव जाधव, सुखदेव जाधव, तानाजीराव कदम, सयाजी चंदू कदम, अरुण फडतरे, साहेबराव कदम, धैर्यशील बर्गे, पत्रकार नम्रता भोसले, विक्रम काळे, तंटामुक्ती अध्यक्ष अविनाश कदम, विजय फडतरे, नारायण कदम, दशरथ कदम, भीमराव जाधव, भीमराव चव्हाण, बाळासो कदम, प्रभाकर कदम, युवराज बर्गे, संजय कदम, कवीश्वर चव्हाण, पांडुरंग सूर्यवंशी, अंकुश लावण, सुभाष कदम आदींसह आजी माजी पदाधिकारी, मान्यवर मंडळी, कदम परिवार आणि सर्व नातेवाईक, गावातील ग्रामस्थ, महिला ग्रामस्थ बहुसंख्येनं उपस्थित होत्या. तर या गावदेव कार्यक्रमास काही कारणास्तव उपस्थित राहता येत नसल्यानं माजी आमदार प्रभाकर घारगे, राष्ट्रवादीचे मानखटावचे नेते माजी आयुक्त प्रभाकर देशमुख, सातारा जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष अनिलभाऊ देसाई, हरणाई सुतगिरणीचे चेअरमन रणजितसिंह देशमुख, माजी पंचायत समिती सदस्य मेघा पुकळे, वडूज नगर पंचायतीच्या नगराध्यक्षा मनीषा काळे, नगरसेवक अनिल माळी, अभय देशमुख, बडाजी पाटोळे, गलाई व्यावसायिक विश्वनाथ देवकर शेठ, जीवनशेठ पुकळे, तुकाराम देवकर आदींनी फोनद्वारे शुभेच्छा दिल्या.
चकोळीला सोन्याचं लावते button.
DJ Dipsy C.
Here we go.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी रविराज महामुनी, भुरकवडी. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.